वृषाली. तर तुमचं पुन्हा एकदा माझ्या मराठी व्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला अगदी आनंदाचा, आरोग्याचा जावो ही स्वामीचरणी प्रार्थना. तर आज आपल्याला तिळीचे लाडू बनवायचे आहे, तर चला बघूया. येथे मी तिळीचे लाडू करण्यासाठी ही गावरान तीळ घेतलेली आहे. तर वजनीप्रमाणे अर्धा किलो आहे आणि मापाप्रमाणे हे 2 कप तीळ आहे. तर तीळ आपल्याला आधी भाजून घ्यायचे आहे. तर भाजण्यासाठी आपल्याला जाडबुडाचीच कढई घ्यायची आहे तीळ भाजण्यासाठी आणि कमी गॅसवरतीच तीळ भाजायचे आहे. जाडबुडाच्या कढईमध्ये तीळ ही करपत पण नाही आणि जळत पण नाही, त्यामुळे जाडबुडाचीच कढई तीळ भाजण्यासाठी घ्यायची. आणि पातळ बुडाच्या कढईमध्ये ही तीळ करपून जाते किंवा जळते, त्यामुळे मग पातळ बुडाची कढई घ्यायची नाही. तीळ भाजण्यासाठी 4 ते 5 मिनिटे लागतात, त्यामुळे मग तीळ अशी खमंग अशी भाजून घ्यायची. तर तीळ ही भाजत आली की तडतड असा आवाज येतो, तेव्हा ती तीळ भाजल्यासारखी आपल्याला समजते की भाजली आहे, तेव्हा मग ती कढईमधून बाहेर काढून घ्यायची. तर हे बघा, तीळ भाजत आल्यावर आवाज येतो त्याचा. तिळीचा तडतड आवाज यायला लागल्यानंतर तीळ कढईमधून एका प्लेटमध्ये काढून ठेवायची आणि ती थंड होईपर्यंत बाजूलाच ठेवायची. मग त्यानंतर मग आपल्याला मग शेंगदाणे भाजण्यासाठी घ्यायचे आहे. शेंगदाणे पण 1 कपभर घ्यायचे आहे. शेंगदाणे यामध्ये तुम्हाला कमी पण घ्यायचे असले तर कमी पण करू शकता. शेंगदाणे पण आपल्याला छान असे खमंग भाजून घ्यायचे आहे. त्याची साल निघेपर्यंत आपल्याला शेंगदाणे भाजायचे आहे. शेंगदाणे छान असे भाजल्यानंतर ते आपल्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहे आणि त्याच्यावरची पण आपल्याला साल काढून घ्यायची आहे. शेंगदाण्याची साल काढण्यासाठी एक अशी स्टीलची वाटी किंवा काहीतरी भांडं घ्यायचं आणि त्यावरती आपण थोडं असं क्रश करायचं, तेव्हा ती साल सगळी निघून जाते. आपल्याला त्यावरची सर्व साल काढून आणि त्यानंतर शेंगदाणे बाजूला करायचे आहे. तिळीचे लाडू करण्यासाठी हे सर्व काही प्रमाण योग्य जर असेल तर तिळीचे लाडू पण छान होतात. त्यानंतर तीळ आणि शेंगदाणे दोन्ही एकत्र करून घ्यायचे आणि हे दोन्ही पण तीळ आणि शेंगदाणे हे आधीच भाजून घ्यायचे. हे दोन्हीची प्रोसेस आधी करून घ्यायची आणि त्यानंतर मग गुळाचा पाक करायला घ्यायचा. गूळ हा आपला साधाच घेतला तरी चालेल, चिक्कीचाच घेतला पाहिजे असं काही नाही. आणि गूळ घेताना हा थोडा किसून घ्यायचा किंवा थोडा कुटून पण घ्यायचा, तेव्हा मग आपण पाक घेण्यासाठी घेऊ टाकू तेव्हा तो वितळला पण पाहिजेत पटकन असा, नाहीतर ते कडक जर असला तर पटकन तो असा पगळत पण नाही, त्यामुळे मग थोडा किसून घ्यायचा. आणि कढई पण ही जाडबुडाचीच घ्यायची. त्यामध्ये 1 चमचा साजूक तूप घालायचं आणि त्यानंतर मग आपण गूळ पण त्यात घालून घ्यायचा. तूप घातल्यानंतर आपल्या लाडूला चमक छान येते. तर गूळ हा मी 1.5 कप गूळ घेतलेला आहे. तर 2 कप तीळ घेतलेले आहे आणि 1 कप शेंगदाणे आणि 1.5 कप गूळ घेतलेला आहे. या प्रमाणात असं तिळाचे लाडू करून घ्यायचे आहे आपल्याला. कढईमध्ये गूळ टाकल्यानंतर आपल्याला 2 चमचे गुळामध्ये थोडं पाणी टाकून घ्यायचं आहे, म्हणजे गूळ पटकन वितळतो आणि लवकर पाक तयार होण्यासाठी आपल्याला मदत होते. त्यामुळे कढईमध्ये गूळ टाकल्यानंतर आपल्याला ते त्या गठोळ्या जर असतील त्यामध्ये तर त्या फोडून घ्यायच्या आणि असा हलवत राहायचा आहे. कमी गॅसवरतीच आपल्याला पाक तयार करायचा आहे. फुल गॅस करायचाच नाही. फुल गॅस केला तर पाक असा थोडा करपतो, त्यामुळे कमी गॅसवरतीच आपल्याला पाक तयार करून घ्यायचा आहे. तर पाकाला असा फेस यायला लागला आहे, तर याचं समजून घ्यायचं का आपला पाक होत आहे. पाक तयार करत असताना आपल्याला तो असा सारखा हलवत राहायचा आहे, म्हणजे तो कढईला पण चिटकणार नाही आणि करपणार नाही. त्यामुळे मग आपल्याला थोडं थोडं असा हलवत राहायचं आहे आणि कमी गॅसवरतीच करायचा आहे, फुल गॅस करायचाच नाही. तर आपल्याला पाक पण चेक करायचा जर असला तर थोडं वाटीमध्ये पाणी घ्यायचं आणि पाक आहे तो थोडा टाकून बघायचा. तर हे बघा कसा पाक थोडा जेलीसारखाच पाक तयार झालेला आहे, त्यामुळे अजून थोडा होऊन देऊ 2-1 मिनटं. पाक हा आपण थोड्या वेळ परत अजून होऊन देऊ 1-2 मिनटं. तर परत त्यानंतर आपल्याला पाक चेक करून बघायचा आहे. तर हे बघा असं परत चेक करून बघू. पाकाची गोळी तयार व्हायला लागली का समजायचं का पाक तयार झालेला आहे. मग आपल्याला लगेच तो गॅस बंद करून घ्यायचा आहे. तीळ आणि शेंगदाणे भाजलेले आहे, त्यामध्ये मग आपल्याला पाकामध्ये टाकायचे आहे आणि दोन्ही टाकल्यानंतर आपल्याला पाक आणि तीळ शेंगदाणे हे सर्व काय असं छान असं मिक्स करून घ्यायचं. पाकामध्ये तीळ आणि शेंगदाणे मिक्स झाल्यानंतर छान असं गरम गरम आहे तोपर्यंतच आपल्याला लगेच लाडू वळण्यासाठी घ्यायचे आहे. गरम राहतात तेव्हाच पटकन लाडू करून घ्यायचे. थंड झाल्यानंतर लाडू वळत नाही, तर मग गरम असल्यावरच लाडू वळायला घ्यायचे आहे. एका प्लेटमध्ये आपल्याला ते काढून घ्यायचे आहे आणि त्यानंतर सर्व काही असे लाडू पटपट असे वळून घ्यायचे आहे गरम आहे तोपर्यंत. जर ते मिश्रण कडक व्हायला जर लागलं, लाडू बांधता नाही आले तर एका पातेल्यामध्ये थोडं पाणी गरम करून घ्यायचं आणि ते मिश्रण थोडंसं असं पातेल्यावरती धरायचं आहे आणि त्या वाफेने ते मिश्रण पातळ होतं आणि पटपट असे मग लाडू बनतात. तर हे बघा सर्व काही लाडू असे पटपट बांधून घेतलेले आहे. तर एवढे सर्व लाडू असे सर्व मिश्रण एकत्र झाल्यानंतर हे 1 किलोच्या प्रमाणे लाडू झालेले आहे. तर बघा किती छान.
तिळीचे लाडू बनवलेले होते. तर तुम्हाला आवडले असेल तर कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला आपण तर तुम्ही पण घरी ट्राय करून बघा, खूप छान लाडू होतात.